अजित पवारांनी as a leader of opposition party, त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतो, माझ्याकडे पेपर नाहीये, त्यांनी या सरकारवर टीका केली आहे. कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं, अशा प्रकारचं त्यांचं ट्विट होतं. त्यांना 3 तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं, अरे मूर्ख का तुम्ही, शरद पवारच ना. आता एवढं सगळं बोलून सुद्धा तुम्हाला जर काहीच दिसत नसेल तर तुम्ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहात की काय? असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे, पक्ष मोडायचे, कायदे तोडायचे, कायदे मोडायचे आणि मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं हे हास्यास्पद आहे. तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होतात, तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे, माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःच अपमान करून घेता. आणि त्यामुळे आजचा निकाल जरी आम्ही डिस्क्वालिफाय झालेलो नसलो, अगदी मला काय disqualification हा काय माझ्या दृष्टीने फार मोठा आयुष्यातला पॉलिटिकल प्रसंग नव्हता, पण एकंदरीतच जो निकालाचं वाचन झालंय त्याच्यामुळे कायद्याची पायमल्ली झाली आहे, कायदा थिल्लर म्हणून गणला गेलाय. आणि ते स्वतः म्हणतात मी कॅलिडोस्कोप मधनं 10 शेड्यूल बघतोय आणि 10 शेड्यूलमध्ये पार्टी डिसिप्लिन आणि इंट्रा पार्टी ऍक्टिव्हिटीज ह्याचं काही हे नाही आहे. मग डिफेक्शन म्हणजे काय आहे? डिफेक्शन कसं होतं? आता डिफेक्शन कसं होतं ते परत एक अभ्यास वर्ग आम्ही घेणार आहोत त्यांच्याकडे जाऊन की डिफेक्शन म्हणजे कसं होतं. व्हॉलेंटरीली गिव्हिंग अप मेंबरशिप म्हणजे काय? काहीच एक्सप्लेनेशन नाही. म्हणजे स्वतःला सत्तेत जाण्यासाठी अजित पवारांनी जे कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाला धृतराष्ट्रांनी उघड पाठिंबा दिला आणि त्यांना सगळ्यातनं बाहेर काढलं, आम्हालाही काढलं, पण आम्हाला काढला याचा आम्हाला बिलकुल आनंद नाही, पण जे गैर होत आहे महाराष्ट्रात त्याच्याबद्दल आम्हाला नक्की दुःख आहे.
धृतराष्ट्र तुम्ही नाही, एक मिनिट, धृतराष्ट्र म्हणजे तुम्ही यांना म्हणताय, राहुल नार्वेकरांना म्हणताय?
आव्हाड साहब, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए।
म्हणजे काय, जे अंधाळा पट्टी लावून जर कायदा वाचत असतील तर तो धृतराष्ट्रच झाला.
सर, हिंदी में एक बार ब्रीफ कर दीजिए। जो ब्रीफिंग, जो फैसला आया है, पूरा फैसला सुनकर, राहुल नार्वेकर की स्पीच सुनकर ऐसा लगता है तो अंतर्विरोध दिया गया पार्टी के अंदर का, पार्टी की बगावत।
वो बोलता है अंतर विरोध जो हुआ वो हम लोग देख ही नहीं सकते उसको, हमारा थोड़ी अधिकार है. तो फिर तुम्हारा अधिकार नहीं तो 2 साल क्यों बैठे जजमेंट पे? पहले ही बोल देने का था मेरा अधिकार नहीं, मैं नहीं सुनूंगा जजमेंट. इतना लंबा समय क्यों लिया?
एक तरफ इलेक्शन कमीशन बोलता है कि पार्टी में डिस्प्यूट 2019 से शुरू हुआ, ये बोलते हैं पार्टी में कोई डिस्प्यूट ही नहीं था 29 जून तक. और सबसे हंसने वाली बात है, ये बोलते मेरे स्कोप में ही नहीं, मैं कुछ कर ही नहीं सकता हूं इसमें, मेरे पास आए क्यों? अरे कुश्ती के लिए तुम बाहर अंपायर करके बैठते हैं और फिर कुश्ती ड्रॉ में भेज देते, ड्रॉ होगी चलो बाहर.
किस आधार पर फैसला दिया उन्होंने?
कुश्ती ड्रॉ नहीं होती है. उनको जाके पूछिए, हमको नहीं समझा, हम 2 घंटे बैठे थे.
आपका क्या कहना है?
नहीं, उनने.